आज भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर तालुक्यामध्ये दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी जे उत्तम गुण मिळवलेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आनंद ह्या गोष्टीचा आहे, शहापूर असो, मुरबाड असो, बदलापूर असो, भिवंडी असो, कल्याण असो, आपल्या ग्रामीण भागातली मुलं आता इतकी हुशार झालेली आहेत की मुलांना सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स दहावी बारावीला मिळायला लागले. मी मगाशी सांगितलं तशी पूर्वा शिर्के नावाची एक बदलापूरची मुलगी शंभर टक्के गुण दहावीला मिळाले. हे निश्चितपणाने ग्रामीण भागातल्या शैक्षणिक क्षेत्राला मिळालेली कलाटणी आहे आणि या मुलांनी फक्त त्यांच्या कुटुंबाचंच नाही तर आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवण्याचं काम निश्चितपणाने केलं. म्हणून अशा मुलांचा गुणगौरव झाला पाहिजे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांनी पुढाकार घेऊन हे कार्यक्रम राबवले. बदलापूरला झाला, मुरबाडला झाला, शहापूरला आहे, वीस तारखेला कल्याण पश्चिमला आहे, नंतर भिवंडीत होईल. हे सगळीकडे मुलांना प्रोत्साहन याच्यासाठी द्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये इतके चांगले गुण मिळवल्यानंतर त्यांनी काय निवडलं पाहिजे याचं मार्गदर्शन त्यांना आतापासून मिळाल्यानंतर निश्चितपणाने फक्त आपलं करिअर घडवण्यापुरती ही मुलं मर्यादित न राहता येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं भलं करण्याच्यासाठी किंवा उत्कर्षामध्ये कसं योगदान त्यांना देता येईल अशा प्रकारचं करिअर निवडण्याची मुभा निश्चितपणाने त्यांना आत्मसात होईल. आणि म्हणून अशा प्रकारचा गुणगौरव सोहळ्याच्या माध्यमातून मुलांना मार्गदर्शन करण्याचा संकल्प आम्ही कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरू केलेला आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये यांच्यातलीच काही मुलं हे आपल्याला I S I P S झालेली निश्चितपणाने बघायला मिळतील. कारण मुलांना आता हे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र एकदम छोटं वाटायला लागलं. पहिले I P S I A S होणं हे आपल्या मुलांच्या डोक्याच्या पलीकडचा विषय अशी त्यांची मानसिकता होती. पण आपल्या मुलांमध्ये आता शैक्षणिक गुणवत्ता वाढल्यामुळे प्रचंड आत्मविश्वास मुलांमध्ये आलेला आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर निश्चितपणाने शहापूरचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय मुलं राहणार नाहीत अशा प्रकारचा मला विश्वास आहे. त्याच्यासाठी आपल्या वतीने आलेत त्यांना शुभेच्छा दिलेत, जे विद्यार्थी इथे नाही आले त्यांनाही शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान देण्यासाठी आपलं करिअर करावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो.